साजरी करायची. मग काव्य आणि नंदिनीला तसं त्यांनी सांगितलेलं असतं, तर त्या दोघीही बहिणी आता तयार झालेल्या आहेत. त्यामुळेच ते असं म्हणताय की आता मी माझ्या सगळ्या मैत्रिणींनासुद्धा कॉल करून कळवते की माझ्या घरी मंगळागौर आहे, तुम्हीसुद्धा यायचं आहे. कारण ह्या मंगळागौरमध्ये जितका महिला जास्त ना तितकीच मजा आणि आनंद घेता येतो. म्हणूनच आता मालिनी ह्या त्यांच्या मैत्रिणींना कॉल करून इन्व्हाइट करत असतात. तर आता इकडे नंदिनी तिच्या रूममध्ये असते आणि छान असा तिने लुक केलेला आहे. आज खूप छान ती सजलेली आहे, खूप सुंदर दिसत आहे. मग जीवा आता अचानक तिथे येतो आणि तिला तो खालून वर पाहू लागतो. तिचं ते मेकअप म्हणजे तिची ती नथ, डो डोक्यावर जे काही गजरे वगैरे, तिचं ती नऊवारी साडी, बांगड्या, हार वगैरे सगळं असं इतकी छान अशी मराठमोळी अशी लाजरी साजरी ही एक नंदिनी सुन सौंदर्यवती अशी त्याच्यासमोर उभी असते आणि तो पूर्णपणे भान हरपून तिच्याकडे पाहत राहतो. आणि मग आता नंदिनी त्याला विचारते की काय झाले तुम्हाला जीवा, का पाहताय? तर तो म्हणतो की आज मंगळागौर आहे, मला समजलंय आणि म्हणूनच तू नटलेली आहे ना. खरंच नंदिनी तू किती सुंदर दिसतेस, असं अचानक त्याच्या तोंडून निघून जातं. त्यावेळेला नंदिनी खूप लाजत असते आणि लाजून असते त्याला बघत असते, कारण तिला हे माहिती असतं की आमचं नातं काही दिवसानंतर हे तुटणार आहे. पण आज जीवा तिच्या प्रेमात पडलेला आहे आणि तो तिला स्पष्टपणे तोंडावरच असं म्हणून बसला की तू खूप सुंदर दिसते. त्यामुळे नंदिनीला खूप लाजल्यासारखं होतं. ती म्हणते की आता बास करा तुमचं ते कौतुक, मला जरा घाई आहे. त्याच वेळेला जीवा म्हणतो की अगं ते शिट्टी वगैरे वाजवतात ना, ते ना मला जमत नाही ना, तर आता खरंच तुझ्यावर शिट्टीच वाजवली असती. तेव्हा आता नंदिनी लगेचच शिट्टी वाजवून दाखवते. पण जीवाला आश्चर्य वाटतो, तो म्हणतो की नंदिनी काय, एक मुलगा असून मला शिट्टी वाजवता येत नाही, पण तू मुलगी असून सुद्धा शिट्टी वाजवते, काय कमाल आहे नंदिनी यार, खरंच ना तू खरंच ग्रेट आहेस. त्यावेळेला नंदिनी म्हणते काय तुम्हाला नाही जमत का शिट्टी वाजवायला? जीवा म्हणतो नाही ना, तीच तर गडबड सांगतोय ना तुला, तुला बघितलं ना तर असं वाटत होतं की शिट्टी वाजवावी, पण मला जमतच नाही. मग नंदिनी म्हणते की ट्राय करा बरं, आपल्या हाताची दोन बोटं असतात ना, ती अशी जिभेवर ठेवायची आणि फुंकर मारायची, बरोबर शिट्टी वाजते. मग जीवा तसं करूनही पाहतो, पण जीवाची शिट्टी काही वाजतच नाही आणि नंदिनीला खूप हसू येत असतं. नंदिनी म्हणते काय तुम्ही पण एक शिट्टी नाही वाजवतायत तुम्हाला. नंदिनी त्याची खिल्ली उडवायला लागते. जीवा म्हणतो बस का आता, म्हणजे तुला येतं म्हणून दुसऱ्यांना हसणार, पण शिकवायचं काही हेच नाही आहे ना, तू नाही शिकवू शकत का नंदिनी मला? त्यावेळेला नंदिनी म्हणते की शिकवते पण तुम्हाला जमत नाही आहे ना. मग नंदिनी म्हणते आ करा बरं, आणि नंदिनी स्वतःच्याच बोटाने शिट्टी वाजवण्याचा प्रयत्न करत असते.
गरबा गणपती.
आणि मग आता ती शिट्टी वाजल्याबरोबर जीवा म्हणतो की वा कमाल केलीस नंदिनी तू, म्हणजे आज तू मला शिट्टी वाजवायला पण शिकवलंस तर. आणि मग नंदिनी आता लाजतच त्याच्यापासून लगेचच बाहेर जायला लागते आणि जीवा खूप प्रेमाने पाहत असतो. तर इथे आता टायटल सॉन्ग प्ले झालेला आहे आणि दोघं एकमेकांच्या नजरेमधून नजर देत आहे, एकमेकांना पाहत आहे. प्रेक्षकांना पुढे आता इकडे रम्या आणि वसूला मानिनी सांगतात की आता आमच्याकडे मंगळागौर आहे आणि तुम्ही दोघीजणी माझ्या सगळ्या मैत्रिणींचा नाश्ता, चहा सगळं काही पाहणार आहात. त्याच वेळेला वसू आत्या म्हणतात की काय, म्हणजे आता त्या चार चौघांसमोर पण आम्हाला तुम्ही नोकर म्हणूनच वागवणार आहात का? मानिनी म्हणतात की हो, शिक्षा ही शिक्षा असते, त्याच्यात काही बदल होणार नाही. मग आता वसू आणि रम्या ह्या दोघीही खूपच टेन्शनमध्ये येतात की घरात ठीक होतं गं, असं वसू आत्या रम्याला सांगतात की घरात ठीक होतं की आपल्याला कामं करावी लागतंय, पण आता हे काय, त्या बाहेरच्या बायका येतील आणि आपला असा अवतार, त्या मस्त सजल्या आहे, नटलेल्या आहेत आणि आपण काहीतरी असे कपडे, शी, ह्या मानिनीला समजायला पाहिजे ना, आपण काय अशा लुकमध्ये जायचं का गं त्या बायकांसमोर. तेव्हा रम्या म्हणते की आई आता आपल्याकडे पर्याय नाही, आपण तेही करू शकतो आता, कारण आता दुसरं राहिलं तरी काय. पुढे आता काव्या ही सुद्धा छान अशी नटलेली असते आणि अचानक का पार्थ तिच्या समोर येतो. आता पार्थ फोनवर बोलत असतो आणि तिचं सौंदर्य पाहून, काव्याचं सौंदर्य पाहून त्याच्या हातामधून फोन खाली पडतो आणि त्यानंतर काव्याला समजतं की हे माझ्याकडे खूपच निरखून पाहतंय आज. म्हणूनच काव्या म्हणते की हॅलो, लक्ष कुठे, मोबाईल खाली पडलाय. आता काव्या तो उचलते आणि जोरात स्प्रे मारून देते, कारण पार्थला काही शुद्ध, तो एकदम शुद्ध हरपून काव्याकडे पाहतोय, फोन पडला हेही त्याला माहिती नाही, काव्याने आवाज दिला तरीसुद्धा त्याचं लक्ष नाही. पण आता स्प्रे मारल्याबरोबर तो लगेच आता शुद्ध शुद्धीवर येतो आणि म्हणतो की हे काय इतकं जोरात स्प्रे मारलात? काव्या म्हणते कारण तुम्ही कुठल्या तरी दुनियात हरवलात ना म्हणून. काय हो इतकं काय रोखून बघताय मला, काही वेगळं दिसतंय का? तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्ही खूप सुंदर दिसताय ना म्हणून बघतोय. हे कोणाची साडी घातली तुम्ही, तुमच्यावर खूप उठून दिसते. तेव्हा काव्या म्हणते की मला मानिनी काकूंनी ही साडी दिली कारण आज मंगळागौर आहे. पार्थ म्हणतो अच्छा, म्हणजे आज मंगळागौर होणार आहे घरात, म्हणून तुम्ही इतका सजलेला आहात, खरंच तुम्ही किती छान दिसताय. नाही म्हणजे रोज ती गुरगुरणारी मांजर, तिचा तो चेहरा, पण आज तर खूप क्यूट कॅट वाटते. काव्या म्हणते काय, मी क्यूट कॅट? आणि आधी काय म्हणालात, गुरगुरलेली मांजर? वा, मला तुम्ही असे पदं देतायत ना, खरंच मला आश्चर्य वाटते तुमच्याकडे बघून. तेव्हा पार्थ म्हणतो की ते जाऊ दे, पण तू या साडीमध्ये खूप छान दिसते काव्या. काव्या म्हणते बघा ना, आईंनी मला साडी दिली पण मला ती नेसताच नाही आली, नाही त्याच्या ह्या मिरा आहेत ना त्या अशा सरळ होतच नाही आहे, त्यामुळे ना मला कुठेतरी अनकम्फर्टेबल वाटतंय. पार्थ म्हणतो एवढंच ना, एक मिनिट तुम्ही असंच उभा राहा, मी बघा काय करतो. तेव्हा आता पार्थ हा खाली वाकलाय आणि तिच्या साडीच्या मिऱ्या तो एकत्र करून अशा सरळ करतोय. त्यानंतर खरोखर तो इतकं सुंदर असं तिच्या त्या मिऱ्या करून देतो आणि काव्या एकटा त्याच्याकडे पाहू लागते. तर इथे सुद्धा आता टायटल सॉन्ग प्ले झालेला आहे आणि दोघं एकमेकांच्या नजरेमध्ये हरवलेले आहेत, कारण तो तिच्या मिऱ्या घालत असतो आणि काव्या खूप प्रेमाने त्याला पाहत असते. त्यानंतर पार्थ उभा राहतो आणि पुन्हा तिला आता सांगत असतो की तुम्ही ह्या साडीमध्ये खूप छान दिसताय आणि मला माहिती नव्हतं की आज मंगळागौर आहे, मग तुमच्या मंगळागौरमध्ये आम्हाला पण सामील कराल का, असं तो काव्याला म्हणू लागतो. पण काव्या म्हणते की ते आमच्या हातात नाही आहे, कारण आईने सांगितलंय की मंगळागौर ही पुरुषांची नसते, फक्त स्त्रियांची असते, त्यामुळे तुम्ही तिथे कसं येणार? पार्थ म्हणतो नाही हं, पण मला बघायचे मंगळागौर काय असतं ना ते मला पण एकदा अनुभवायचे आणि त्यात माझी बायको जर अशी मंगळागौर करणार असेल तर बघायला काय हरकत आहे. मग आता काव्या म्हणते की ते मला नका सांगू, तुमच्या आईला विचारा, असं आता काव्या सांगत असते. मग काव्या म्हणते की मला उशीर होतोय, मी चालली बाहेर. आता मानिनी इकडे हॉलमध्ये असतात, त्यांच्या मैत्रिणीसुद्धा आलेल्या असतात, नंदिनी आणि काव्या पण तिथे जातात. तेव्हा आता पाखडायचं सूप, त्यानंतर खलबत्ता, पाटा आणि असं एक बांबूसारखी एक काठी, अशा बऱ्याच वस्तू ज्या त्यांना मंगळागौरच्या ओवी गाताना लागणाऱ्या वस्तू ज्या असतात त्या मानिनी तयार करून ठेवत असतात. मग त्या बायका आता सगळ्याजणी गोल करून उभ्या राहतात. तर मानिनी सांगत असतात की आज आपल्याकडे मंगळागौर आहे आणि सगळ्यांनी ही मंगळागौर छान अशी साजरी करायची आहे. मग आता त्याच वेळेला पार्थ आणि जीवा तिथे येतात आणि मानिनीला विचारतात की आई, ही मंगळागौर आम्हाला पण बघायला मिळेल का? त्यावर मानिनी म्हणतात की बिलकुल नाही, तुम्हाला आम्ही इथे समोरसुद्धा उभं करणार नाही, कारण स्त्रियांच्या कार्यक्रमामध्ये पुरुषांचं काय काम आहे, चला जा बरं बाहेर. पण पार्थ आणि जीवाचं काही लक्षच लागत नसतं, कारण आपल्या इतक्या बायका सुंदर सजलेल्या आहेत आणि त्यात त्या मंगळागौर खेळणार आहेत ते तर बघायलाच पाहिजे ना. त्यावर मानिनी म्हणतात की बिलकुल नाही, अगोदर बाहेर जा बरं. मग आता पार्थ विचार करतो की जर एखादा शूटिंगवाला बनून आतमध्ये गेलो फोटोग्राफर तर नक्कीच परमिशन मिळू शकते. तो आता कॅमेरा घेऊन आतमध्ये येतो आणि मानिनीला म्हणतो की आई, तुमचं एवढं सगळं छान कार्यक्रम आहे आणि एक फोटोग्राफर पण नाही, चल आज तुझी शूटिंग मी काढतो. मग आता मानिनी म्हणतात की माझी ना, ठीक आहे काढ. पण पार्था काव्य आणि नंदिनीचेच व्हिडिओ काढत असतो, कारण जीवाने पण त्याला सांगितलेलं असतं की नंदिनीच्या पण व्हिडिओ काढून घे. मग मानिनी म्हणते की पार्थ, नक्की तू कोणाकडे बघतोयस, तू कोणाचे व्हिडिओ काढतोय, मला सगळं समजलं हां पार्थ, चल बरं बाहेर अगोदर निघ इथून, चल आता काय तुला हकलायला लाव लावू लावावं लागेल का मला, असं त्या म्हणत असतात. मग आता तिथे रम्या आणि वसुआत्या येतात त्याच त्यांच्या त्या पोशाखमध्ये आणि तिथे येऊन त्या ज्यूस वाटणार असतात सगळ्या बायकांना. तेव्हा आता त्या बायका तिथे कुजबूज करू लागतात की ही तर यांची नणंदबाई आहे ना, आणि हे काय असं काय अवतार केला यांनी, आणि यांना मंगळागौर खेळायची नाही आहे का, असं काय काय म्हणू लागतात. त्यावेळेला वसुआत्यांना खूप वाईट वाटत असतं. मग लगेच नंदिनी आता मानिनीकडे येते आणि म्हणते की आई, निदान आजच्या दिवस तरी यांना नका ना असं कामामध्ये आपण अडकवूया. माहिती आहे की त्यांनी खूप चुकीचं काम केलेलं आहे, पण मला काय वाटतं आज चार चौघांमध्ये आपण त्यांचा अपमान नको करायला. मला ना खरंच खूप लाजल्यासारखं होतंय, कारण आपण ही मंगळागौर ही चांगल्या कार्यक्रमासाठी खेळतो ना, चांगलं व्हावं म्हणून खेळतो, मग त्या कार्यक्रमामध्ये असं चुकीच्या गोष्टी नको व्हायला असंच मला वाटतंय. ऐका ना आई, यांना आजचे दिवस आपल्यामध्ये सामील करून घ्या ना, पाहिजे तर उद्या परत ते आधीसारखं वागतील, पण आजचे दिवस यांना आपल्यासोबत मंगळागौर खेळू द्या. मग मानिनीला समजतं की नंदिनीला आता वसू आत्यांवर खूपच दया आलेली आहे. मग तीसुद्धा म्हणते की ठीक आहे नंदिनी, तुझं ऐकून मी यांना एक संधी देते, म्हणजे संधी नाही म्हणता येणार, पण आजचा एक दिवस आपल्यामध्ये यांना मिसळून घेते, पण उद्यापासून परत यांना यांच्याच कामाला मी लावेल. तेव्हा आता नंदिनी पण खुश होते आणि मग त्या बायकांची कुजबूज पण जरा बंद होते, कारण नंदिनीचं बोलणं ते ऐकून घेतात. तर पुढे आता पार्थ आणि जीवा असा विचार करतात की आपल्याला आपल्या बायकांची मंगळागौर कसंही केलं तरी बघायचीच आहे. म्हणूनच ते दोघंही आता साडी घालतात आणि तोंडापर्यंत पदर घेतात, जेणेकरून त्यांना कोणी ओळखणार नाही असं त्यांना वाटतं. आणि मग त्या गोल रिंगणामध्ये येऊन त्या उभ्या राहतात आणि म्हणतात की आम्हालाही मंगळागौर खेळू द्या, आम्हीसुद्धा स्त्रियाच आहोत ना. तेव्हा आता मानिनीला लक्षात आलेलं नसतं, पण अचानक आता ते खेळता खेळता दोघांच्याही साडीचा पदर हा खाली पडतो आणि मानिनी त्या दोघांना ओळखतात आणि लगेचच त्या खूप हसायला लागतात, कारण पार्थ आणि जीवाने साडी घातलेली असते. तर नंदिनी आणि काव्या पण खूप हसू लागतात.
तेव्हा आता प्रेक्षकांनो पुढे काय होणार आहे हे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर ह्या चॅनलवर न नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि प्रेक्षकांनो, लवकरच आपण ह्या चॅनलवर दोन रिव्ह्यू पाहणार आहोत. तर तुम्हाला प्रोमो मिळाला असेल, नशीबवान आणि लपंडाव अशा दोन नवीन मालिका आप म्हणजे स्टार प्रवाहावर रिलीज होणार आहेत. तर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर ह्या दोन मालिकांमधला कोणता रिव्ह्यू बघायला आवडेल कमेंट करून नक्की कळवा. किंवा मग लक्ष्मीच्या पावलांनी, तू हिरे माझा मितवा, मुरांबा ह्या मालिकेमधली कोणती मालिका तुम्हाला बघायची असेल तर कमेंट करून नक्की कळवा. कारण शुभविवाह आणि थोडं तुझं थोडं माझं ह्या दोन मालिका आपला निरोप घेणार आहेत. त्याच्या जागेवर नशीबवान आणि लपंडाव ह्या दोन मालिका आलेल्या आहेत. त्यामध्ये पण रुपाली शिंदे ही आपल्याला पुन्हा एकदा तिचा ती पुन्हा एकदा ह्या मालिकेमध्ये आपल्याला दिसणार आहेत. तर तुम्हाला आवडेलच हे बघायला. तेव्हा आता कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला कोणता रिव्ह्यू बघायला आवडेल आणि कमेंट करत जा की तुम्हाला आजचा रिव्ह्यू कसा वाटला ते. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.